एक सदग्रहस्थ होता आणि त्याची मुलगी ना दिसायला सुंदर होती. त्याने विचार केला हिला स्थळ पाहायचं, पण नवरदेव कुठं पाहायचं म्हणे, अमेरिकेतला, अमेरिकेमध्ये जॉब करणारा, अमेरिकेतला स्थायी असणारा, विदेशात राहणारा. महाराज मुलगी सुंदर होती, तिचं लग्नही झालं, नांदायला गेली अमेरिकेमध्ये. आणि अमेरिकेमध्ये नांदायला गेल्यानंतर दिवाळीच्या पहिल्या सणाला लेक जावई कुठे येतात? मुलीच्या माहेरी, म्हणजे जावई सासूरवाडीत येतो. हे दोघं जण आले, पण जावयाने ना माऊली सगळीकडं दिवाळीचा माहोल होता. मग दिवाळीच्या माहोलमध्ये काय असतं? सडा सारवण असते, त्यानंतर रांगोळी काढलेली असते, घराला तोरणं बांधलेले असतात, त्याच्यानंतर अंगणामध्ये दिवे असतात, खात्यात दिवे असतात, वरंड्यात दिवे असतात. असं आमच्याकडं असतं. तुमच्याकडं कसं असतं? असंच असतं ना? मला वाटलं का नाशिक जिल्ह्यात थोडं वेगळं राहतं. <laughs> त्या जावायनं पाहिलं, कुठून आला होता तो? अमेरिकेतून. अमेरिकेतून आल्यानंतर संध्याकाळच्या वेळी सगळीकडे सडा सारवण झालेली होती, रांगोळी काढलेली होती, सगळ्याच्या अंगणामध्ये दिवे, दारामध्ये दिवे, खिडक्यात दिवे, ओरांड्यात दिवे, दिवेच दिवे. आणि जावई येणार म्हणून सासरे जिल्ह्याच्या गावाला गेलेले होते. आणि जावाईला घेऊन येत असताना रस्त्यातून जावाईने विचारलं, हे काय चमकतंय? सगळ्याच्या अंगणामध्ये आहे, कोणाच्या दारात आहे, कोणाच्या त्याने कधी दिवा पाहिलाच नव्हता ना, अमेरिकेतला जावई. आता त्याचं कौतुक किती असेल. आता त्या जावाईने विचारलं, what is this? सासरे बुवा म्हणे, माझा जावाई कोण आहे माहित आहे? फॉरेनचा जावाई, याला असं तसं कसं उत्तर द्यायचं म्हणे. म्हणे सन is सन, म्हणे हे सूर्याचं पिल्लू आहे, सूर्याचं पिल्लू. जावईने विचार केला, माझ्या सासूरवाडीमध्ये एवढे सूर्याचे पिल्ल, सूर्याने एवढे पिल्ल दिले, एवढे पिल्ल दिले, एवढे पिल्ल दिले, कोणाच्या अंगणात, कोणाच्या खिडकीत, कोणाच्या मोरीत, कोणाच्या ते रांगोळीत, कोणाच्या खात्यात, कोणाच्या वरांड्यात. जावईनं काय केलं माहिती का? त्याला लईच कौतुक वाटलं. त्याने एक शेजारणीच्या अंगणातलं सूर्याचं पिल्लू किडनॅप केलं आणि आपल्या आईला दाखवू म्हणे. पण आता सासऱ्याला जर कळलं यांनी चोरलं तर कसं वाटेल? त्यानं ते सूर्याचं पिल्लू, त्याला वाटलं आपल्याला परवा जायचंय, हे सूर्याचं पिल्लू आपण चोरू आणि चाऱ्याच्या वळीखाली ठेवून देऊ.
चाऱ्याच्या वळाई खाली त्याने ठेवलं. त्याचा असा मानस होता की आपण जाता जाता हे घेऊन जाऊ कुठं, अमेरिकेला, आणि आईला दाखवू, सन इज सन. विचारता काय, सूर्याचं पिल्लू चोरलं आणि ते चारा खाली ठेवलं आणि चारा पेटला ना. सासू बाहेर आली जावायची, छाती पिटू पिटूच बोलायला लागली, कोणा मेल्यानं काडी केली, कोणाला देखवत नव्हतं, माझा वर्षभराचा बैलाचा चारा जाळून टाकला, आता काय खाऊ घालू. वा गंगू, मोठमोठ्याने तिच्या मैत्रिणीला आवाज देऊ लागली. सासरा पण रडायला लागला, आता काय करू, चिंता राहते शेतकऱ्याला, वर्षभर काय खाऊ घालायचं. मोठमोठ्याने सासरा रडायला लागला. त्यानंतर ती सासूबाई बी रडायला लागली. दोघी तिघी जणी शेजारच्या आल्या आणि त्यानं पाहिलं जावाई बी मोठमोठ्याने रडायला लागला. आता हे नवरा बायको जे होते ना, सासू सासरे कायसाठी रडत होते? चारा जळून गेला. पण हे जावाई कशासाठी रडतोय? जावाई पण मोठमोठ्याने रडू लागला, रडू लागला. सगळ्या बाया म्हणाले, अगं यमुने शांत बस म्हणे, तू लई गल्लीतल्या बायाला रडिलं, सगळ्या बाया नाव ठेवतीन, पहिल्यांदा जावई आला आणि यमुनेनं रडायला लावला, गाव तुला नाव ठेवून बस गप. तिने लगेच पदर घेतला, जावायचे डोळे पुसले आणि म्हणाली, जावाई बापू काय असू द्या म्हणे, जाऊ द्या, मी चारा विकत घेईन, पण तुम्ही रडू नका म्हणे. जावई म्हणाला, मी त्याच्यासाठी नाही रडते, माझं सूर्याचं पिलू जळून गेलं, मरून गेलं. मोठमोठ्याने रडू लागला. सांगण्याचं तात्पर्य, सूर्याचं पिल्लू ना, सूर्याचं पिल्लू, विनोद संपला. सूर्याचं पिल्लू म्हणजे भगवंताचं नाम आहे आणि चाऱ्याची ओळी म्हणजे माझे भगवंताचे आपल्या गत जन्माचे पाप आहे. भगवंताचं एक छोटंसं नाव घ्यायचंय, अनंत पापाचं नष्ट होतात.
घेताना घेताना विठोबाचे, घेताना घेताना विठोबाचे हो, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे.
ओ पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे.
श्री राधे. टाळी टाळी.
ऐसा नामाचा महिमा,
नामाचा महिमा,
ऐसा नामाचा महिमा,
ऐसा नामाचा महिमा,
वेद शिनला झाली सीमा,
वेद शिनला झाली सीमा,
वेद शिनला झाली सीमा. घेताना घेताना विठोबाचे, घेताना घेताना विठोबाचे, पर्वत जळती पापाचे, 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 पापाचे.
पर्वत पापाचे, पर्वत
घेता नाम घेता नाम विठोबाचे, पर्वत जळती पापाचे. अनंत जे पापाच्या राशी आहे त्या भगवंताच्या नामाने नष्ट होतात. म्हणून कलियुगामध्ये जर श्रेष्ठ काय असेल तर भगवंताचं काय आहे? नाम.